टांगण्यात आलं, त्यावेळेस केवळ ख्रिस्तालाच टांगण्यात आले नाही, तर त्याच्या दोन्ही बाजूला दोन चोर देखील त्या वधस्तंभावरती टांगण्यात आले होते. त्यातील एकाने अगदी निश्रुतप्रमाणे ख्रिस्ताची थट्टा करत त्याला म्हटले की जर तू देवाचा पुत्र असशील तर तू स्वतःलाही वाचव आणि आम्हालाही. त्यावेळेस दुसरा चोर त्याला पहिल्याला म्हणतो की तू असं म्हणत आहेस, तुला काहीच वाटत नाही का? आपण तर आपल्या कृत्याचे फळ भोगत आहोत, त्याची शिक्षा भोगत आहोत, पण ह्याने तर असं काहीच केलं नाही. त्यावेळेस तो चोर अगदी नम्रतेने ख्रिस्ताला म्हणतो की प्रभूजी, ज्यावेळेस तुम्ही वैभवाने याल त्यावेळेस मज पातक्याची आठवण ठेवा. त्यावेळेस ख्रिस्त त्याला म्हणतो अगदी विश्वासाने की तू आज मजसोबत सुखलोकात असशील. तारणाची जणू सभाच त्या क्रुसावरती भरली होती. एकाला तारण साधता आलं तर एकाला ते साधता आलं नाही. आणि ह्याच आशयाचे गीत आहे, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, येशील येशू देवा.
तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा.
वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा. म्हणूया, या दीन पामराला
विसरू नकोस देवा. तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा.
सहज म्हणूया.
वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा. गेलास क्रुसावरी पाप्याला तूच तारी, गेलास क्रुसावरी पाप्याला तूच तारी, गेलास क्रुसावरी पाप्याला तूच तारी, तू जीवनाचा ठेवा आहेस येशू देवा, तू जीवनाचा ठेवा आहेस येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा. तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा. तू जीवनाचा झरा आमुचा आधार खरा, तू जीवनाचा झरा आमुचा आधार खरा, तू जीवनाचा झरा तू जीवनाचा झरा, आमचा आधार खरा. तू जीवनाचा झरा, आमचा आधार खरा. तू जीवनाचा झरा, आमुचा आधार खरा. तू जीवनाचा झरा, आमुचा आधार खरा. हृदयात तू असावा, करतो तुझा मी दावा. हृदयात तू असावा, करतो तुझा मी दावा. या दीन पामराला विसरू नकोस देवा. या दीन पामराला विसरू नकोस देवा. तू वैभवाने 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 देवा. तू वैभवाने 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 देवा. तू वैभवाने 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 देवा. वैभवाने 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 देवा. वैभवाने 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 येशील येशू देवा. तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, तू वैभवाने जेव्हा येशील येशू देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा, विसरू नकोस देवा, विसरू नकोस देवा.